हा.
आज की रात
आज की रात मजा हुस्न का
का
अगं तुम्ही ते काय करायला असं घुसणं काय का ते असं एका साईडला आहे, तुम्ही सरळ सरळच येऊन करायला लागला.
नाही, असंच आहे की मग असंच करायला लागलं की.
अगं आंटी, असंच करायला की असंच की.
हा, आता डबल एकदा करून दाखवा बरं मला. आज की रात करा.
आज की रात मजा
आज रात मजा
बघ सरळ यायला लागलीस.
हुस्न का. आता मला जागाच नाही तर कशी येऊ?
मी इकडे जाईल की.
ती जी जागा आहे का तिथंच नुसतं असं फिरकी.
तो का असं करू मग?
हा, कसं ये पुढे इकडं. हा, करा आज की रात.
आज की रात मजा
आज की रात मजा
हा
हुस्न का आंखों से लीजिए.
का आंखों से लीजिए.
हा, बरोबर का?
हा, करा डबल एकदा.
हा. आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
आज की रात मजा हुस्न लीजिए.
आखोस ही असं आहे ग, ही इथून हे असं घ्यायचं आहे, हे असं घ्यायचं आहे.
बरोबर आहे की असं से
आंखों से, बरोबर का?
हा,
आंखों से लीजिए,
इथं हात ठेवायचा, ही हात असा करायचा आणि हे हात असा
इकडे एक गली आहे.
आंखों से लीजिए.
करायचा. हा, करा डबल एकदा.
आज की रात मजा हुस्न का आंखों से लीजिए.
आज की रात मजा हुस्न का से लीजिए.
पुढे
डबल एकदा करा. तिथं जवळ बसत नाही तेव्हा एकच करायचं.
तीच कर.
करा.
आज की रात मजा हुस्न का
आज की रात मजा हुस्न का
आहे.
जरा गॅप सोडा की दोघीमध्ये.
आंखों से लीजिए.
हा.
बया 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 बया, काय सकाळ सकाळ लावले का तुम्ही नाचायचं?
आवा आई.
होय, कशामुळे ग काम धंदे सोडून?
आवाय.
होय, का ग? तुम्हाला लाजा वाटत नाही का ग सकाळ सकाळ काम सोडून नाचायला? हा,
अगं आंटी म्हणलंय की आम्हाला डान्स शिकव आंटीला.
कवा म्हणला होता ती?
ते म्हणले ना आई, मला म्हणले आधी सगळं सोड म्हणले, त्यांना एक डान्स शिकव म्हणले, व्हिडिओ करायचंय
मग म्हणलाय आंटी समोर.
नेती आहेत का तू आता? होय का, काम सोडून शिनी नाचायला इथं लेकरायला घेऊन?
मला. अहो मी धुण्याला जात होते आई, ते म्हणले थांब म्हणले जरा अर्धा तास डान्स शिकव म्हणले.
अंकले अंकले म्हणला, अंकले म्हणला व्हिडिओ करायचा लवकर एक डान्स शिकून घ्या.
ह्यालाच म्हणते तर नाचाई ना तिला अंगण वाकडं, स्वयंपाक ना तिला ओले लाकडं.
अंकले म्हणलं नाही जर तू डान्स शिकवलं ना तर तिघीला बी लय मारेल, लवकर डान्स शिका, आपल्याला लवकर व्हिडिओ करायचा म्हणलाय.
काम सोडून म्हणला का त्यो? त्याला करायचंय का काम?
अहो आता काय करायचं ना, लाकूड आणलं होतं हातामध्ये.
अगं ग ग ग चंदा फुले, काल अकराला मारायला लागले सकाळ सकाळ. काय तुला आहे का काय गिन्यान भेज्या काय ती करायला ती रेशेल लेकराला आज सुट्टी आहे शाळाची, त्यांना काय मोठं होऊ द्यायचं नका. श्रीमंताचे लोक किती मोठाले झाले ते असल्या ह्याच्यात कल्ल्यामध्ये पिक्चरमध्ये जाऊन कल्ला काही बी शिकून आपल्या गोरगरिबाच्या लेकराला आहे का काय शाळा नको टायमाला काही कोणचं कल्ला नको अंगात. हा, आणि त्याला उठली की सुटली फुकारीची घेऊन हाणायला लागले अशी अशी.
अहो लेकरं शाळात हुशार असल्याशिवाय आहे का? आ मोठ्या मोठे काय करतात आपल्या लेकरायनं उलीस काय केलं की त्यांना ती बी बरं वाटत नाही, ती बी त्याला देखवत नाही, त्याला वाटतंय आम्हीच मोहरी जावा आणि ह्याला असंच महाग लोळत गोळत बसावा.
मग आणि काय केलं उली तिली चांगलं वगळं केलं की अजून कमेंट करते, तर लेकराला शाळा शिकवा, लेकरायला फलानच करा, तुम्ही हीच करायला लावायला लाव, तीच करायला लावायला लाव. त्याच्या ह्याच 12 भानगडी 17 हिलगडी ऐकून घ्यायच्या येत्या. त्याला नग वाटतंय गोरगरिबांना मोहरी जायचं, त्यांना पटत नाही ना गोरगरिबाचं, सगळं त्यालाच राहावं वाटतंय काय जे असेल ते.
अगं म्हणूनच मी म्हणतोय, काय म्हणतोय, लेकरायला नाचू दे, शाळा शिकू दे, चांगला आपण संस्कार चांगले शिकवायचे लेकरायला. शाळा शिकले म्हणजे पुढली काहीतरी कला मान काहीतरी वर जायचा प्रयत्न करते.
अहो मी काय त्याला शाळा जाऊ नको म्हणते का काय करते? अहो शाळात जात्यात, डान्स करत्यात, ऍक्टिंग करत्यात, सगळं काय करत्यात. मी बी सांगते की शाळात जा, जमाय शिकत जा. बरं शाळाला बी हुशार आहे त्या काय हुशार नाही असं थोडी आहे मला वाटतंय का? हा सगळं काय करत्यात. बरं आपले लेकरं बाळ मोरी गेलेले पटत नाहीत, आपल्या माणसानं काही केलेलं जमत नाही मोठ्या लोकायला.
हा बरोबर आहे, ते बी खरं आहे तुझं, ते बी खरं आहे.
हा
बघ आता कलियुग कसा आहे, मोठ्या लोकांना काय वाटतंय आमचेच लेकरं पुढे जावे आणि गोरगरिबाचे लेकरं तसेच मागं राहावे आणि कामधंदे करून जगावे.
अहो मी काय नको म्हणते का त्याला करायला, सगळं करा म्हणून सांगते. आता ह्या झोपीतून उठल्या चिपड तुडीत ती ह्या डॅन्सच करीत सुटल्या. आता मग कामधंदा कवा करायचा या? हा दिवस मावळाय करायचा आहे का? पोटाला अन्न पाणी, खाणं पिणं, काय आंघोळी धुणं भांडे, दुनियाभरचं काम आहे ना घरामध्ये ढिगाराभर. आता
अगं मग म्या सांगितलं होतं की त्यांना ती जरा रेसल करून घ्या म्हणून,
तुझी रेसल करायची सांगायची ही आहे का पद्धत?
शाळेला सुट्टी आहे त्यांना लेकरायला म्हणून म्हणलं.
हा शाळाला सुट्ट्या आहे का म्हणून ही करायला लावायचं असतंय का? मायानो आधी काम करा, सगळं उरका, मग आपण दुपारच्या पाऱ्यात करू गडे सवरू गडे. आता ती दिलंय सोडून आणि तू झोपेतून डोळे चोळीत आलाच आणि त्याला नाचायला लावायला लागलास नाही का?
अंकले तू बी आलास डान्स शिका म्हणून लाकूड घेऊन, आणि आई बी आता आली डान्स का करायला लागला, अगोदर काम धंदे करा.
दोन्ही कोण बी आमचं मरण आहे का? काम केलं तिकडून बी मरण, डान्स केला तिकडून बी मरण.
काय झालं? अगं मग तुला कधी सांगितलं होतं मी डान्स बसवायला? हा
मग कामाला सुधारलाय का? आता दसरा काढायला लागलो की आम्ही बी का बसू राहू?
दसरा आता कवर असतं, दसरा काढता का? 2-4 महिने काढा दसराच, लय दसरा काढणार दिसायला लागला तुम्ही.
मग आता राहिलाय ना लेकरू आहे मागे, सगळे काम करायला लागले तर तुम्ही येता
मरणाचा राड आहे की.
मरणाच्या घरामध्ये राड आहे
ए
ताटच येता तर म्हणता.
की अजून पडलाय तशाला तसा.
ए हो का माझा आहे का आता?
अगं तुम्ही हाता उचलल्या तर राडा होईल. हा
ए तुम्ही सगळं सोडा, माझा आहे का?
कसाला गळून गेल्यावर काम केल्यावर कसा तुमचा राडा कमी होईल?
ए पूर्ण आता हिचं काय ऐकायचं नाही.
द्या दुपारा उठायचं आणि काम करायला लागायचं.
आता मी जसं म्हणेल तसं करायचं तुम्ही. आता मी एक गाणं तुम्हाला शिकवितो कसं.
काय करा तुम्ही आता बाकीचं लय बोलू नका, पटापटा ती डान्स मला आताच्या आता बसवून पाहिजे तर तुमचा बराबरी आहे.
बघ आय
बघ
मग आता कसं करायचं?
हा तुम्हाला कधीपासून सांगितलं मी, कालपासून सांगितले.
सांगितलं तर तू काम कर त्याच्या वरचं आणि करू दे त्याला डॅन्स. मग काम करायला ताकद नाही बाबा, बोलून
जमतय
जमतय.
बोलून मला चक्कर येत या, बसू का तीच करीत कामाला झुलत.
तरी घरात ते पुसून आले माहितीये का मी.
नदी बायलावानी सारखं बी माझ्या माग आहे, मरणाचा माझा पाय आणि सारा अंगार दुखायला लागले या. दवाखान्याला जाळाय मला पैसा सुद्धा नाही राहिला.
या का मी नवीन पंजाबहून ज्यांचं मागवलं मी कोणचा, मी आता हिला शिकवतो आणि माझं बघून तुम्ही गा वा नाचा.
हो.
I am a disco dancer Dick टक Dick I am a disco Dick I am a disco dancer Dick Dick I am a disco dancer.
हो तिकडे. dancer वाले हे हो तिकडे रे.
बघा त्या पोराचं तोंड कसं व्हायला लागलं या.
हो करेच घालीन पाठीमध्ये तुझ्या.
ए थेरडे मारू नको,
तो बियायला लागलाय.
रडायला आलाय.
तू दात पाडेन.
नको ग माय, पी द्या मला नको ग माय. लेकरानं माझ्या बिबडी काढली ग माय सोन्यानं माझ्या ह्या. बघू इथे का माया, मला बघू दे. अरे देवा, एकच मोडलं.
एकच माय आहे.
एकच माया आहे, उलशीच आहे.
कुत्र्या मांजराची माणसाची आलम दुनियाची अय्यो, आम्ही दिष्ट काढून लगेच फेकून टाकतो.
हो बरं झालं फेकले तेवढ्याला सुरमुरू नकटीचा गुरु हाऊत लिस्टीला.
जवारीमध्ये का
असं
आपल्या आता पोराची मजा बघ की.
असं कर.
हे बघा आता बघा माझी आरती,
माझी जान जान जान
हे बघा इकडे बघा.
माझी आरती, माझी आरती.
संग करा नाही, लोकाचा संग करा तिकडं.
हो लोकाचा थाय की
कसं
बाहेर आणलंय.
द्या तिकडे लोकाला नेऊन.
खबरदार,
जान जान.
बोट बघ बोट.
एक खबरदार.
आता हे टाइमपास करायचा का तुम्हाला? काय
हो आता इथं
हा
काम सांगितलं?
झोक्याला झुलायला लागले आता झुलू पडते रे
हा.
मग
बा माझी बी. आता काय करणार नाही ना काय नाही.
करायला लागलो का काम पण
चला घ्या.
माझ्या मड्यावर मरणाचं काम आहे अजून आदळ्याला.
का देखत नाही तुला?
कसं बाट
मरणाचे भांडे घासले तर
सून गेली एक गावाला.
अगं हिचक्याची मी ढोलकी ढोलकी हिचक्याची मी
मी बी सगळे घर पुसून लुसून आले या, सगळं नीटनाटकं करून आले, भांडे घासून
अहो तिकडे तरी.
ढोलकी.
आले, आता फक्त धुणं धुवायचं राहिले बघा माझं.
अगे
धुणं धुवून घेते.
बाबा आणि हॉल
एवढे मोठे सकाळचे भांडे घासले तर आईने सारण सारण केलं की आईला दूध आणून दिलं, सरपण आणून दिलं, लगेच आंघोळ केली, देवपूजा केली, घटाची पूजा बी केली, मग आता लगेच चहा प्यायला, कळलं का?
डान्स.
सगळं साफ केलं आणि हॉल कोणी साफ केला?
तू काय केलंस?
काय बाई
मी भाई आईच्या हाताखाली काम करू लागले.
ते काय केला तिनं आरवा मेरवा आणि भात हिरवा केला.
अगं आय, ती मेणबत्ती नाही का त्याला रंगवलं तुझ्या हाताखाली, एका मामीच्या हाताखाली, पुन्हा
रात्री किती वेळ अभ्यास करत बसले होते मी.
मेणबत्तीला रंग येईल
मामी गेली.
कलर दिला त्या मेणबत्त्या
मेणबत्त्या का ते
पण त्या
ह्याला पानत्याला
पण त्या मा मेन
हा, पण त्याला कलर द्यालाय
मी
दियालाय.
द्यालाय द्यालाय.
रात्री लय वेळ अंकल्या आता उद्या सुट्टी म्हणून रात्री लय वेळ अभ्यास करत बसले.
दिलाय.
अंकल्या मला माहितच होता अंकल्या उद्या काही ना काहीतरी करायला लागणारच आहे म्हणून, त्याच्यामुळे सकाळी
फुकारी पाहिजे त्याला.
तसं केलंस का?
जरा उठा उशीर झाला.
वा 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 वा
नाही नाही, पाण्यात जायचं, पाण्यात जायचं,
सऱ्या वाचवा
ह्याच्यात जायचं.
वा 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 साऱ्या वाच वा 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 वा.
घ्या मध्ये आता रमात घ्या त्याला.
काय आवाज काय लागले बा?
घ्या वर वर घ्या. हा तसा.
सुचत नाही रे.
हा
झोपायचंय हो त्याला.
आई नकोशी ना बघ कसलं भारी गाणं बसवलंय दोघीनं.
आव हा काय
काय
उठला उठला उठ उठ उठ.
कोणचं
रात्री कोणचं गाणं घ्यायचं होतं तुला?
भावड्याला का दारू
ती रात्रीच आपलं हे
हाय ती एक
बघ आता गाणं ऐक त्यांचं.
होय
पूर्ण म्हणून द्यायचं बघ.
हा पूर्ण म्हणून दे बघ त्यांना.
हा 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 हा
पुढं हो, पुढं हो आई तू ना पुढं वा.
हा
हा
त्याला लय धुणं हाय घ्यायला उरकत.
हा बाय
दिना दिना
बाई, मला तर द्या की.
पुढं हो की ना इकडं.
त्या नाना फुकारी देखील.
आईला ह्यांना एक कसं ऐकूच येत नाही की आणि कसं नाही की बा आईला दोघाला नवरा बायकोला ह्यांना कोणचा पुरस्कार तरी बनवावा आणि
सर मागं सर सर
वर उठ बरं.
कोण.
जननी आहे ना भरा, आली मस्त अंगोरी रान प्याली मदनाचे रूप सुंदरा जणू इंद्राची अप्सरा भोलजार नार देखणी नखरे नटक चालली ढोलकीच्या नादन घुंगूर झाले प्रेमन नाचू नाचू राग थकवा.
आमच्या दोघाचा तर झाला दोघाला.
पोरगा सुद्धा कसं मित्रांनो किरकुळ्या हाणायला एवढ्याशा वयात.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा इश्काचा कंद खिलवा.
बस अरे वाघ आहे.
मला फिरतीच्या झुल्यात झुलवा ग राया मला फिरतीच्या झुल्यात झुलवा आना इश्काचा कंद खिलवा. मला जोडीना मुंबईना फिरवा ग राया मला जोडीना मुंबईना फिरवा नाचू नाचू लाग थकवा. मला फिरतीच्या झुल्यात झुलवा राया फिरतीच्या झुल्यात झुलवा आणि इश्काचा मुकंद खिलवा.
बरं बस करा आता, पोटापुरता झाला नाचकाम. बघा आता काम आपले लागा कामाला. नमस्कार मंडळीनो, आजचा व्हिडिओ केलेला बघितल्यावर तुम्हाला कसा वाटतो कसा नाही कमेंट बॉक्सामध्ये कळवा. नक्की लाईक फॉल शेअर करा. सगळ्याला धन्यवाद.